नमस्कार, मी ज्ञानोबा वारे. हे बघा, मी Bestow Oil आपल्याकडे शुद्ध घाण्याचे तेल काढत आहोत आणि हे 100% प्युअर तेल आहे. हा बघा शेंगदाणा, एक नंबर शेंगदाणा काढतो आपण. बघा, तुम्हाला दिसेल त्या गोणीत पण शेंगदाणा आहे, ते वरती काढून ठेवलेला आहे शेंगदाणा आहे. आणि ह्या शेंगदाण्याचं तेल आपण काढत आहोत. आणि ही पेंड बघा बाहेर पडत आहे, त्याला पेंड बी बोलतो आणि खली बी बोलतो. हिंदीमध्ये त्याला खली बोलतात आणि मराठीमध्ये पेंड बोलतात. तर हे बघा शेंगदाणा, प्युअर शेंगदाण्याचं तेल काढत आहोत. तरी आपल्या कोणाला चांगलं खायचं असेल एकदम भारी, तर आपण आमच्याकडे संपर्क साधावा. वरती माझा नंबर आहे. हे बघा, हे खाली तेल पडत आहे. कशा प्रकारचं तेल आहे ते तुम्हाला दिसेल, पण तेच तेल खाली आम्ही टाकीमध्ये घेतो आणि टाकीमधून नंतर हे बघा खाली टाकीमध्ये तेल ते पडत आहे. तरी ज्यांना कोणा चांगलं खायचं असेल, ज्यांना कुठे भेटत नसेल, त्यांना आम्ही मुंबई, नवी मुंबई येथे पनवेलपर्यंत आम्ही डिलिव्हरी देऊ शकतो. बाकी सर्व ठीक आहे.